हा
दारू चालू आहे ना, ती बंद करायची.
हा. काय होतं दारू पिल्याने?
दारू प्यायल्याने माणसाच्या घरात नाही भांडणं होतात सतत.
उपसरपंच दारू पिऊन तिथे झोपला होता आणि उपसरपंच आमच्या पाया पडत होता. उपसरपंच होता म्हणत होता की तुम्ही मला जाऊ द्या, मला सोडा तुम्ही, मी तुमच्या बापासारखे, तुम्ही सोडा मला, असं उपसरपंच म्हणत होता.
तुम्हाला उद्योग करायला कोणी सांगितले? व्हिडिओ कोणी काढायला सांगितला?
व्हिडिओ अध्यक्षांनी काढायला सांगितलेला. अध्यक्ष म्हणली उपसरपंचाला पण इकडे घेऊन या. अध्यक्ष आणि एक महिला आलती, त्याला घेऊन चला, पण अध्यक्ष आलाच नाही.
अध्यक्ष का सरपंच?
सरपंच
काय नाव आहे त्यांचं?
सरपंच गणपत बुधा गवारी.
बरं, मग आता व्हिडिओ कोण काढायला होत?
मी होतो.
बरं, अजून तुझ्या बरोबर कोण कोण होतं?
हा हा.
काय रे बाळा, तुझं काय नाव आहे?
रुद्रकृष्णा गावारे.
कितीला आहेस?
पाचवीला.
हा, पाचवीला आहे का?
हा.
आणि कुठे शाळेला जातोय?
पिंपळगाव.
पिंपळगावला. काय झालंय, काय गावामध्ये काय प्रॉब्लेम आहे?
दारू बंदी करायची.
मग आता ही तरुण वगैरे मुलं पितात का?
हा, पेतात. 100% पैकी चांगलं 30% मुलं दारू पेतात.
मग काय करतात, भांडण करतात?
हा, भांडणं करतात.
पण तुम्हाला काय वाटतं का दारूबंदी झाली पाहिजे?
मग घरात भांडणं होतात ना सतत, म्हणून म्हणजे बघा बायका सकाळी नाही का त्या मोठ्याल्यांच्या, म्हणजे माझे पप्पा झाले, याचे पप्पा झाले, ती सतत नाही का म्हणजे त्यांचे मम्मी माझी मम्मी ती सतत कामावर जात असतात ना, पैसे कमावण्यासाठी कष्ट करतात.
हम्म हम्म.
मग हे दुसरे नाही का दारू पितात, म्हणून ती बंद झाली पाहिजे. घरी आल्यावर मग मारतात.
का मारतात? तुला पण मारतात का?
नाही.
म्हणजे इतर तुझ्या आता तू काय सांगणार नाही खरं ते काय, पण असं घडतंय.
हा.
बर बाळा, तुझं काय नाव आहे?
सुजित रोहिदास मोठे.
तू पण व्हिडिओ धरायला होता. काय परिस्थिती तुमच्या गावची? किती लोक दारू पितात?
100 पैकी 90%.
90%.
90%. आणि पेल्यावर
बायांना मारतात.
बायांना मारतात.
मारतात?
घर शेजारी भांडणं होतात ना, यामुळं.
हा. मग तुम्ही आता बाकीचे लोक मनाव घेत नाही, मग तुम्हाला काय वाटलं का तुम्हीच जायचा याचा आवाज उठवायचा? आता मग जरून बघतोय तुम्हीच सगळ्यांच्या पुढे असता. हम्म.
माणसाचे फुफ्फुसे खराब होतात त्याने.
फुफ्फुस?
नाही, ते आतडी आतली
हा, आतडी किडनी खराब होतात. बर, मला काय सांगशील, तुझं काय नाव?
किडन्या.
हर्षल प्रकाश सावळे.
काय अडचण गावामध्ये? काय लोक कामाला जातात का घरीच असतात?
काय जात्यात, काय घरी असतात.
बर, मग सगळ्या महिला कुठे जातात?
काम बनकर पाठव.
पुरुष किती जातात?
पुरुष 50 पैकी.
50%.
100% 50.
50%. आणि 50% काय करता, इथेच राहतात?
हा. हा, घरी शेतात जात्यात काही.
हा.
काय दारू पित्यात.
दारू पण?
दारू पिऊन कुठं नाही पडत, घरी जात्यात.
बर, मग तुम्हाला काय वाटलं काही चळवळ राबवावी?
डबल त्यांच्या नादाला लागून दुसरी माणसं बिघडत्यात.
मुलं
मग तुमच्या वयातली कोणती मुलं दारू नाही ना पिती?
नाही.
समजा किती मोठी मुलं दारू पितात?
ते
म्हणजे 10वी 12वी.
हा, 10वी 12वीची मुलं दारू पितात. त्या दारूमुळे भांडणं होतात गावात आणि मग ही दारू बंद केलीच पाहिजे. ही दारू बंद अशीच बंद ठेवावी अशी आमची नम्र विनंती.
पण आता तो मग कसे पाहिला आपण, तो दारू जवळ काय दारू काय बंद करत नाही.
मग ते त्याला
सरपंच आलाय.
हा, ठीक आहे, आला तुमचं ज्याचा व्हिडिओ तुम्ही काढला ते आले बघ.
सरपंच आलेले आहेत आपले सरपंच.
या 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 या.
या इकडे. आम्हाला मला
मी बोलतो, समजा आमच्या आदिवासी समाजाची बालकत तुम्ही काही फसवणुकीचा दावा जर दाखल केला तर तशीच बोलतील.
हा.
काय ते काय ओपन समाजाची वगैरे कुठल्या पद्धतीची नाही.
बर,
आणि ही ना लाकूड ठाकूर कातकरी हा समाज वेगळा असतोय. ही लगेच बाळल्यात. तुम्हाला वाटलं असेल आता यांना तुम्हाला लय प्रेम दिले म्हणून ती काही माझ्या अंतर्गतल्या भावना सांगतील.
पण तू दारू कशाला
दारू सोडायची, आपल्या गावात दारूबंदी करायचीच आहे.
हा, पण तू सकाळी तिकडे पोचायला गेलता.
नाही नाही, तू ते पुढचं सांगूच नको, मला माहिती आहे. मी माझा पोर मोठा होऊन गेला तरी मी कधी उचलला सुद्धा नाही ना, अशी मोठा होऊन गेला. माझी पोरगी MSCB मध्ये काम करते.
पण तुम्हाला दारू प्यायला कोणा सांगितलेली?
कोण आहे? मला प्यायचीच नाही, बंद करायची सगळं. आणि तुम्ही ना नाही पेलोच नाही आता.
आता पण पिलेली तुम्ही.
आता आता पेरले आहेत, पण मला माहितीये सगळा समाज सगळं सगळं मी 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 काय एवढे फुकट नाही गांधी टोपी डोक्यात घातली. बरं जाऊ दे साहेब, काय असेल ते असेल.
काय सांगायचे आता, बोलले ते आता.
सरपंचांनी ना त्यांच्या पदावरून काढून टाकूया अशी आमची नम्र विनंती.
हा, काढून टाकाय त्याला प्रोसिजर लागते.
इकडे या, इकडे इकडे.
हा हा, तुम्हाला काय त्रास आहे महापदाचा?
ती मुलं काय म्हणतात ऐकलं का तुम्ही?
तुम्ही दारू कशाला पितात?
अहो नाही ना, मी सांगतो ना सगळं बंद करायचे आता.
बंद करायची, पण तुम्ही दारूच पित राहता.
नाही नाही, तुम्हाला माझं नाव सरपंच झालं ना तेवढंच बाद झालं. मला त्या पदाची काय काय त्यांना नाही.
हा, पण तुम्ही त्या दिवशी तिथे दारू पिऊन झोपलेले तुम्ही तिथं.
आज झोपू दे ना आपण. तुझं काय ते त्यात काय तू नुकसान काय? मी पेलोय, तुझे नुकसान काय?
काय नुकसान आहे तुमचं? काय नुकसान आहे सांग.
मी सुद्धा प्रश्न विचारणार माणूस चांगली.
गावातली पोरं बिघडतात.
कशी बिघडत त्यात त्यांना कळत नाही का? ज्याचा बाप दारुडा त्याचा पोरगा कधीच दारुडा होणार नाही. माझा पोरगा 14 सायन्स मध्ये शिकतोय आणि मला सुद्धा सांगतोय पप्पा असं करू नको, पण माझं वेगळं, माझ्या डोक्याला वेगळं टेन्शन असेल.
पण तुम्ही दारू पिलीच नाही पाहिजे.
नाही करणार बाबा, ऐकतो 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 प्लीज. मी काय तुझ्या रागाना बोलत नाही का काय नाही. मी दारू सोडून देणार आहे, फक्त मला हळूहळू बंद करायची.
काय बोलायचंय आता?
बोले.
का आता एखादा पेला तर तुम्हाला काय अडचण आहे असं बोलताय ती?
जर एखादा माणूस पेला तर म्हणजे गावातली मुलं पण बिघडतात आणि गावातली मुलं पण पेतात.
त्यांना कळत नाही का ती काय आण का त्यांना कळत नाही का?
तुम्ही काय करता? तुम्ही काय करता? तुम्ही काय करता?
माझं व्यसन आहे ते माझं वेगळे. त्यांना कळत नाही का? पोरांनी असा आदर्श घ्यायचा का वडिलांनी सांगाल ते ऐकायचं. तो भले बाप दारुड्या असो तर कसा असो, पोरांना चांगलं सांगत असतो.
तुम्ही दारू पिताय, तुम्हाला आनंद वाटतो का?
नाही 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 नाही, माझं वेगळं वेगळं डोक्याला टेन्शन आहे, त्यामुळे सर मी पेत होतो, पण आता मला जरा कमी.
आता काय प्रॉब्लेम आहे ऐकून घ्या ना, ऐकून घ्या.
आता काय नाही, मणक्याचा त्रास आहे ना, मग दुखतेत मनकी, त्यामुळे मग जरा थोडी घेतली का जरा मनका बदर राहते.
तू हा म्हणजे काय होतं काय मला तरी सांगा ना मग. मला पिता हा
मणक्याचा आजार आहे आणि थोडस पेलं ना का जरा मला बरं वाटतंय, असं थरकाप होतो ना, त्यामुळे मग डॉक्टर मला म्हणले का तुम्ही ना आज अर्धा ग्लास घेतला, उद्या एक कब्बर घ्या आणि 3 दिवस आणि सोडून द्या.
मग दुखल्यावर मन का
नाही नाही दुखणार नंतर म्हणजे गोळ्या चालू, मग गोळ्या बंद केल्यात ना मी आता सध्या.
बंद केलेत का?
हे पेली गोळ्या नाही खायच्या. मग खरं सांगतो मी, ओरिजिनल माहिती सांगितली मी तुम्हाला.
बरं मग नाही नाही ऐका ना आता, जाऊ द्या आता मुलांचं जाऊ द्या.
नाही या मुलांचं जाऊ द्या, मी काय त्यांना नाव ठेवत नाही. मला काय माहिती त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, पण तुम्हाला पोरांनो तुम्ही नुसतं मला डॉमिस नका करू.
काय काय डॉमिनेट
हा तसं करू नका, कारण मीच गुन्हेगार येईन आणि माझं पद झालं पाहिजे, मला त्या पदाची ज्ञान नाही ज्ञान नाही काही काहीच नाही. मी मस्त पार स्पॅको कार्बोट मध्ये कामाला होतो. मी पेट्रोल गाडी तर कुठं पळते ना, आणि गाडी कशी पळते ते सुद्धा मला समजत आहे, कशी पळवायची ते सुद्धा मला समजते.
काय?
अहो मी स्पॅको कार्बोरेटर मध्ये ते कार्बोरेटर तयार करणार माणूस आहे. मी फार बिगर आंधळा माणूस होता नाशिकचा, त्याच्यासोबत काम करणार माणूस आहे.
पण ऐका ना, तुम्ही ना उपसरपंच आहेत आणि उपसरपंच असताना तुम्ही दारू पिऊन फुलं असता, मग एकतर पादाव तरी राहा आणि दारू तरी पित राहा,
अहो झाली झाली नाही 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 नाही, आता मला प्यायचीच नाही.
दारू पेल्यामुळे गावाची आणि ग्रामपंचायतची बदनामी होते.
बर ठीक आहे, धन्यवाद हे बोलल्याबद्दल. हे हे वाक्य बरोबर आहे, हे वाक्य बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हे एवढं एवढं बोलतो आणि मी तुझं ऐकतो.
मग आता
नाही पेणार,
नाही पिणार, आताच पिलेत तुम्ही सकाळी.
नाही पेणार, नाही नाही होऊन नाही हो, काय सांगायची आता, नाही पेलो.
तस पिले.
बरं ठीक आहे, चालतं.
अहो नाही, आता पोरांचं ऐकतो तुम्ही, बदनामी होते म्हणजे गावची इज्जत जाते.
जाती इज्जत तुमची पण जाती.
हा जाते बर ठीक.
दारू ही बंद झालीच पाहिजे.
हा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दारू ही बंद झालीच पाहिजे.
तुम्ही काय घोषणा देत नाही?
हो झालीच पाहिजे. सगळ्यांना मुलांना शुभेच्छा.
बोला, घोषणा द्या ना.
आणि मी त्यांनी मला धडा शिकून दिल्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि बस आता तुम्ही आमची भरपूर व्याख्या घेतली, तुमची दिलगिरी व्यक्त करतो. रजा द्या आपल्याली, निघू द्या घरी.
कधी घेतलं होतं सकाळी?
हे सकाळी घेतलं होतं डोसवाल्याकडून.
आता किती वाजले?
हा, आता काय सांगायचे आता आता तुम्हाला घ्या बा फोटो, मग काय करायचं मग मला?
जाऊ दे, जाऊ दे, चला.
जाऊ दे, चला. कसं माहिती का मी काय प्रामाणिकपणे.
चला, काय सांगाल आता त्यांनी ऐक केलंय.
आता जर दारू बंद नाही झाली तर मग परत असंच करायला लागेल.
हा ना?
हो.
आणि मग हे सगळे तुम्ही साईन करणार का मग नेतृत्व?
हो, नेतृत्व परत करायला लागेल.
ठीक आहे, चला, धन्यवाद. तुझं तर राहिलं रे बाळा, नाव सांग तुझं, चल.
धन्यवाद धन्यवाद. पोरांना नाव ठेवत नाही, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
ओमकार बाळू लोकरे.
हा.
ओमकार बाळू लोकरे.
ठीक, कितीला आहेस?
पाचवी.
मग तू यांच्या सोबत का आता दारूबंदी अभियान?
हम्म.
चाल.
दारू ही बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दारू ही बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कोण म्हणते दारू बंद होणार नाही?
झाल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणते दारू बंद होणार नाही?
झाल्याशिवाय राहणार.